Monsoon वाऱ्यांनी तब्बल 2 आठवड्यानंतर परतीचा प्रवास सुरू केलाय. आज मान्सूनने महाराष्ट्राच्या काही भागातून माघार घेतली आहे. तसंच गुजरात उर्वरित भागासह मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या बहुतांश भागासह बिहारमधील काही भागातून मान्सून परतलाय. मान्सूनच्या परतीची सीमा आज अलिबाग, अहिल्यानगर, अकोला, जब्बलपूर, वाराणसी आणि राहुल या भागात आहे. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला पोषक हवामान झाल्याने पुढील 3 ते 4 दिवसात मान्सून उर्वरित महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर आणि बिहारसह संपूर्ण झारखंड, छत्तीसगड आणि पश्चिम बंगाल, सिक्कीम, ओडिसा व तेलंगणाच्या काही भागातून माघार घेईल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. पुढील 2 ते 3 दिवस कोकण, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी हजेरी लावण्याची शक्यता आहे. तर उर्वरित राज्यात कोरड्या हवामानासह स्वच्छ सूर्यप्रकाश राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागाने दिलाय. आज कोकणातील रत्नागिरी आणि Sindhudurg जिल्ह्यात तसंच मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा आणि सांगली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह हलक्या ते मध्यम सरी हजेरी लावतील. तर उद्या रत्नागिरी, Sindhudurg, कोल्हापूर, सातारा आणि सांगली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरी हजेरी लावतील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. तर उर्वरित राज्यात पुढील 4 दिवस राज्यात प्रामुख्याने कोरड्या हवामानासह स्वच्छ सूर्यप्रकाश राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.